अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. आरती साई बाबा सौख्यदातार जीवा, चरण रजातळी द्यावा दासा विसावा, भक्ता विसावा. आरती साई बाबा जाळूनिया अनंग, स्वस्वरूपी राहे दंग, मोमुगीना दावी निज डोळा श्रीरंग, डोळा श्रीरंग. आरती साई बाबा जया मनी जैसा भाव, तया तैसा अनुभव, दाविसी दया गणा ऐसी तुझी ही माव, तुझी ही माव. आरती साई बाबा सौख्यदातार जीवा, चरण रजातळी द्यावा दासा विसावा, भक्ता विसावा. आरती साई बाबा तुमचे नाम घेता, हरे संस्कृती व्यथा, अघात तव करणी मार्ग दावी नाथा, दावी नाथा. आरती साई बाबा सौख्यदातार जीवा, चरण रजातळी द्यावा दासा विसावा, भक्ता विसावा. आरती साई बाबा. कलियुगी अवतार सगुण ब्रह्मसाचार, अवतीर्ण झालासे स्वामी दत्त दिगंबर, दत्त दिगंबर. आरती साई बाबा सौख्यदातार जीवा, चरण रजातळी द्यावा दासा विसावा, भक्ता विसावा. आरती साई बाबा आठा दिवसा गुरुवारी, भक्त करती वारी, प्रभुपदा पाहावया भव भय निवारी, भय निवारी. आरती साई बाबा सौख्यदातार जीवा, चरण रजातळी द्यावा दासा विसावा, भक्ता विसावा. आरती साई बाबा माझा निज द्रव्य ठेवा, तव चरणच सेवा, मागणी हेची आता तुम्हा देवादिदेवा, देवादिदेवा. आरती साई बाबा सौख्यदातार जीवा, चरण रजातळी द्यावा दासा विसावा, भक्ता विसावा. आरती साई बाबा इच्छित दिन चातक, निर्मळ तोय निज सुख, पाजवे माधवाया सांभाळ आपुली भाक, आपुली बाक आरती साई बाबा सौख्यदातार जीवा चरण रजातळी द्यावा दासा विसावा भक्ता विसावा आरती साई बाबा.